सायरन वाजला, modnimb शहरातून पोलिसांचा route march. सायरन वाजवत police गाड्यांच्या ताफ्यासह आज modnimb शहरातून टेंभुर्णी police स्टेशनच्या वतीनं modnimb शहरातील ग्रामपंचायत ते बस स्टँड असा पोलिसांनी route march काढत नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. आगामी काळात येऊ घातलेल्या गणेशोत्सव व इतर सण हे शांततेत उत्साहात पार पडावेत यासाठी हा route march काढत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, तसे घडल्यास व घडवण्यासाठी प्रयत्न झाल्यास police प्रशासन त्यास सक्षम असेल असा संदेश देत पोलिसांनी एक प्रकारे शक्ती प्रदर्शन केलं आहे. नागरिकांना पोलिसांकडून योग्य ती तात्काळ मदत मिळेल अशा आशयाचा संदेश देखील police प्रशासनाच्या वतीनं हा route march काढत देण्यात आला आहे. या route मार्चमध्ये टेंभुर्णी police स्टेशनमधील अधिकारी, police कर्मचारी व सोलापूर येथील सशस्त्रधारी एस आर पी तुकडी सहभागी झाली होती. तर सायरन वाजवत वाहनांचा ताफा देखील या route मार्चमध्ये दिसून आला. तर आज सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत कार्यालयात शांतता बैठक पार पाडणार असल्याची माहिती मिळत आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा, शेअर देखील करा.